Hingoli जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज नाही, येलो मोझाक अनुदान व उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा मिळालेला नाही. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचे रिक्त पदे भरणे याच्यासाठी, त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील वाळू माफिया यांचे दादागिरी मोडीत काढून महसूल कर्मचारी व नागरिकांचं मनोबल वाढवावं अशा आशयाचं निवेदन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं देण्यात आलंय. शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न, त्याचबरोबर शेतकऱ्यांचा पीक कर्ज मिळावे, जिल्ह्यातील अनेक जिल्हा परिषदेच्या शाळेवरील रिक्त पदे असल्यानं शिक्षकांची भरती करावी असा विविध मागण्या घेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याकडे निवेदन दिलंय. तर दुसरीकडे हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यात सुरू असलेली वाळू माफ यांची दादागिरी मोडीत काढून महसूल कर्मचारी आणि नागरिकांचे मनोबल वाढवावे अशीही मागणी करत पोलीस अधीक्षक कार्यालयात हे निवेदन देण्यात आलंय. जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसांपासून अवैध धंद्यांना ऊत आला असून गुटखा, मटका, जुगार, वाळू तस्करी, अवैध दारू विक्रीचं प्रमाण वाढलं असून औंढा नागनाथ तालुक्यामध्ये याचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं देखील या निवेदनात सांगण्यात आलंय. सदरील निवेदन हे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात देण्यात आलंय. सदरील निवेदनावर शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, अजित मगर, जीडी काका मुळे, वसीम देशमुख, बाळासाहेब मगर, उद्धवराव गायकवाड, डॉक्टर रमेश शिंदे, अब्दुल्ला पठाण, गणेश शिंदे, गणेश देशमुख, भानुदास जाधव, आनंदराव जगताप, सखाराम उबाळे, कैलास खिलारे, अलीम खातीब यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज आम्ही तुमच्यासाठी SP साहेबांना भेटलो आणि कलेक्टर साहेबांशी पण आम्ही चर्चा केली. ज्या पद्धतीनं औंढ्यामध्ये अवैधरित्या वाळू माफियाचा राज चालू आहे, ते बघितलं असेल घरकुलवाल्यांना पण ते धमक्या देत आहेत की तिथं वाळू नेऊ नका. त्या संदर्भामध्ये आम्ही साहेबांना भेटून सांगितलं, तर येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार घडले निश्चितच शिवसेना स्टाईलला आम्ही तिथं आंदोलन करून त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या संदर्भात आम्ही साहेबांना सांगितलं. तसेच पीक कर्जाचा विषय आहे, बऱ्याचशा बँका पीक कर्ज शेतकऱ्याला देत नाही, हे पण आम्ही विषय साहेबांना सांगितला. लाईटचा विषय आहे, सतत तुम्ही बघितलं असेल 5-5 10-10 मिनिटाला लाईट जाते. हिंगोली शहरात मागं बघितलं असेल 18 तास लाईट नव्हती, असाच प्रकार प्रत्येक ठिकाणी घडत आहे. हे पण आम्ही विषय साहेबांशी सांगितलं. त्यांनी सांगितलं आम्ही लवकरात लवकर आम्ही चर्चा करून हे विषय मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करू. शिक्षकाचे रिक्त पदाचा पण विषय आम्ही त्यामध्ये निवेदनाद्वारे दिला आहे. ते पण साहेबांना सांगितलं की बऱ्याच ठिकाणी शाळेमध्ये तिथं शिक्षक रिक्त आहेत, ती जागा लवकर भरण्यात याव्या, हे आम्ही साहेबांशी चर्चा केली. साहेबांनी सकारात्मक उत्तर दिलं. जर नाही ते असं जर काम आमचं जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितच सर्व शिवसैनिकाचे पदाधिकारी आम्ही आहोत, आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.